भारतीस किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. चला आज आपण छान अशी रेसिपी बनवणार आहोत. तुम्ही यांच्या पुढे घाऱ्या पण खाल्लेल्या असतील आणि तुम्ही त्याची बर्फी पण खाल्ली असेल, पण कधी मोदक खाल्लेले का? तेच रेसिपी मी तुम्हाला आज शेअर करते. मी इथं पिवळा भोपळा घेतलेला आहे. आपल्याला वरच्या बिया असताना तो भाग काढून घ्यायचा आहे आणि छोटे छोटे 4 पीस केलेले आहे मी. बघू शकता या पद्धतीनं आपल्याला करून घ्यायचं आहे आणि खिसणीनं आपल्याला खिसून घ्यायचं आहे आणि छोट्याशा किसणीकडून आपल्याला खिसून घ्यायचं आहे. ह्या पद्धतीनं दाखवलं आहे तसं खिसून घ्यायचं आहे आपल्याला. आणि जो मागचा भाग असतो ना तो पण आपल्याला काढून घ्यायचा आहे चाकूच्या सहाय्यानं. बघू शकता आपलं किसणं झालेलं आहे. इथं ह्या भाग मी काढून घेतलेला आहे. तर आपल्याला एक वाटी घ्यायची, त्याच्या मापानं आपल्याला मोजून घ्यायचं आहे, म्हणजे साखरचं माप आपल्याला कळेल. तर आता मी कढईमध्ये तूप घालणार आहे. आपल्याला 1 चम्मच तूप घालायचं आहे. बघू शकता आता तूप आपल्याला आता म्हणजे वितळू द्यायचं आहे तूप कढईमध्ये, तरच आपल्याला तिच्यात खिसलेला भोपळा टाकून घ्यायचा आहे या पद्धतीनं व्यवस्थित. आणि आता आपल्याला मिक्स करत राहायचं आहे त्याला. बघू शकता या पद्धतीनं मिक्स करत राहायचं आहे. तर कलर थोडासा चेंज झाला की आपल्याला तिच्यामध्ये 1.5 वाटी मी साखर घातलेली, ते टाकून घ्यायची आपल्याला. आणि साखर घातल्यावर आपल्याला मिक्स करत राहायचं आहे. बघू शकता तर अजून मी अर्धी वाटी टाकलेली, तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकू शकता, तुम्हाला किती गोड पाहिजे तसं तुम्ही टाकू शकता. आणि आपल्याला मिक्स करत राहायचं आहे. थोडंसं म्हणजे साखरेचं पाणी ओसलो आपल्याला मिक्स करत राहायचं आहे ह्या पद्धतीनं. बघू शकता साखरेचं पाणी झालं आहे. आता आपल्याला इलायची ती म्हणजे इलायची असते ना त्याची पावडर टाकायची आणि थोडंसं वरतून आपल्याला तुपाची धार सोडायची आणि थोडेसे बदाम टाकायचे आपल्याला आणि व्यवस्थित मिक्स करत राहायचं आहे ह्या पद्धतीनं. जसं दाखवलं आहे तसं मिक्स करत राहायचं आहे व्यवस्थित ह्या पद्धतीनं. म्हणजे कसं आपलं खाली मिश्रण ते लागणार नाही याच्यासाठी आपल्याला मिक्स करत राहायचं आहे. आता मी एका प्लेटला तूप लावून घेतलेलं आहे. बघू शकता कलर चेंज झालेला आहे. तूप लावून घेतलेलं आहे म्हणजे आपल्याला ते थंड करून घ्यायचं आहे, म्हणजे आपले मोदक व्यवस्थित येतील म्हणून आपल्याला थंड. थोडेसे मी वरतून बदाम पण टाकून घेतलेले, बघू शकता. आता आपल्याला बदाम टाकून घ्यायचे वरतून आणि थोडंसं थंड झालं की आपल्याला मोदक करून घ्यायचे ह्या पद्धतीनं दाखवले तशी. आता थोडंसं तुपाचा हात घ्यायचा आहे, खालती लावायचं आहे, म्हणजे चिपकलं नाही पाहिजे, ह्या पद्धतीनं करून घ्यायचं आहे. आणि व्यवस्थित दाबून दाबून आपल्याला मोदक तयार करून घ्यायचा आहे इथं बघू शकता. तर आपल्याला दुसरं पण भाग भरून घ्यायचा आहे.
आणि मी व्यवस्थित करून घ्यायचं, या पद्धतीनं दाबून घ्यायचं आहे. बघू शकता, या पद्धतीनं करायचं आहे. असा आपला छान मोदक तयार झालेला आहे. बघू शकता तुम्ही, आपल्याला असे मोदक सारे करून घ्यायचे. बघू शकता, आपले मोदक इथं तयार आहे. तुम्हाला कसे वाटले मोदक? नक्की ट्राय करा माझ्या पद्धतीनं, एकदम छान होता. बघू शकता, एकदम छान झालेले. आणि नवीन असताना चॅनल तर सबस्क्राईब करा, लाईक आणि बाय.